नमस्कार मित्रांनो, मराठी माणूस Pradip सोबतच्या गोष्ट गावची आपल्या आजच्या व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मित्रांनो स्वागत आहे. मित्रांनो, मी माझा गाव जगात भारी असं का म्हणतो, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणारा हा प्रदेश जो माझ्या मागं पाहताय त्या भागामध्ये माझं गाव आहे. ज्या महाराष्ट्रातला सह्याद्री ज्याचा मुख्य उगम ज्या ठिकाणाहून होतो ते हे सगळे सह्याद्रीचे हे हिल्स आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, माझं गाव इथे आहे. तुम्ही हा जो सगळा परिसर पाहता हा कोयना डॅमचा आहे, कोयना नदी आहे. कोयना नदीच्या सरळ तुम्ही उत्तरेला बघाल तर प्रतापगड किल्ला येतो, खाली जर बघाल दक्षिणेला तर आपल्याला वासोटा किल्ला पाहायला मिळतो. mini kashmir म्हणून ओळखलं जाणारं हे खोरं इतकं प्रसिद्ध काय आहे, या सगळ्या गोष्टींची गोष्ट गावची या आपल्या सगळ्या भागामध्ये तुम्हाला सतत मी माहिती देत राहीन. माझा गाव काय आहे, माझं घर कसं आहे, नक्की इथली परंपरा काय, इथली भाषा, या सगळ्या गोष्टींची आपल्याला ओळख मी नक्की पटवून देईल. मित्रांनो, असेच माझ्यासोबत जोडून राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्याच नाही, प्रत्येक मराठी यूट्यूबरच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता थेट पाहूया माझा गाव. हा इकडे समोर पाहाल तर हा इकडे जाणारा तापोळाकडचा रोड आहे. हा इकडे मायादादाचं दुकान आहे, आमच्या गावातलं एकमेव दुकान आहे. मायादादा, सगळी हिरवीगार झालेली भातं. आणि ही माझी इकडे खाली वाडी आहे. मी फक्त ही वाडी दाखवतोय कारण इकडे पूर्ण संपूर्ण गाव आहे, संपूर्ण दाखवणं आत्ता तरी. हे मायादादाचं घर. कुठे गेला होतास? कुठे गेला होतास?
मी गेलेलो बाहेर वड्यावर.
हा इकडे रोड जातो ओढ्याकडं. हे माझ्या काकाचं घर. इथे इकडे पहिली विहीर होती, ती आता मुदवली. आम्ही इथं खेळायचो, आता हे नवीन घर बांधलं इथं. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आणि पूर्ण चप्पल सरकते. हे मोरे मामांचं घर, जुने, खूप जुने. हे समोर दिसतंय ते अभिजितचं घर, त्याच्या बाजूला तिकडे गण्यादादाचं आणि तिकडे आमच्या भावकीचं मंदिर. खाली उतरूया, पूर्ण चिकट झालंय. हे आमच्या पाण्याची टाकी.
तुळशींची शेती. हे इकडे समोर दिसते ते सर्वेश दादाचं आणि दिलीप काकांचं घर. सध्या ते आता काही गावी आले नाही आहेत, घर बंदच आहेत. सर्वेशदा बहुतेक येईल. हे समोर दिसते ते अजित दादाचं घर. हे जे समोर दिसते ते माझं घर. इकडे विशालचं आणि योग्याचं. मित्रांनो, तुम्हाला आजचा गाव कसा वाटलाय मला नक्की कळवा. मी आता तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये माझं घर कसं आहे ते तुम्हाला नक्की दाखवेन. तुर्तास चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.